तर नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं मतदान यादीमध्ये नाव आहे का नाही ते बघायचं असेल तर ते कसं बघायचं, तर आपण या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. मतदान करण्याचा हक्क आहे ना ते सगळ्याला आहे, त्यामुळे पण तो हक्क तेव्हाच आहे जर तुमचं त्या मतदान यादीमध्ये नाव असेल. आता नाव मग यादीमध्ये नाव कसं आहे ते चेक कसं करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये ना चालतं सुरू करूया व्हिडिओ. सर्वात अगोदर voter E C at G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. जर ही वेबसाईट तुम्हाला मिळेलच, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये बहुतेक आपण दिला असणार. वेबसाईट ओपन केलं ना तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस मिळेल. काय लय काय ऑप्शन आहेत, पण इकडे काय लक्ष देऊ नका जास्त. डायरेक्ट इथं एक ऑप्शन मिळतो Search in Electoral Roll, तर त्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक पेज ओपन होईल. या ठिकाणी खूप सारे ऑप्शन मिळतात, जसं की तुम्हाला ई पिक एपिक नंबर, तर हे काय असते ते मला पण माहीत नाही. <laughs> तर या ठिकाणी दोन तीन प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. पहिला तर आहे ते एपिक नंबर आणि स्टेट निवडायचं आहे. दुसरं आहे ते तुमचं पर्सनल डिटेल दिलं का नाही ते तुमचं सांगतं आहे की तुमचं नाव आहे का नाही आहे. यानंतर आणखीन एक ऑप्शन आहे ते म्हणजे मोबाईल नंबर. इथं स्टेट आणि तुमचं लँग्वेज, तुमची जी भाषा आहे आणि राज्य निवडायचं आहे. कॅपचा भरायचा आणि इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सर्चवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी येईल, ओ टी पी टाका. मग त्यानंतर तुमचं नाव आहे का नाही तेच तुम्हाला सांगेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव चेकआउट करू शकता आणि ह्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. येथे वेगवेगळ्या ऑप्शन मिळतात, जसं की एपिक नंबर आणि दुसरा आहे डिटेल्स, तिसरा हे. तुम्हाला कुठलं भारी वाटते ते यूज करा आणि त्याच्यानुसार तुमचं नाव आहे का ते तपासा. सध्या तर या व्हिडिओची बहुतेक काही जणांना गरज नाही, पण तपासून घ्या, काय प्रॉब्लेम आहे. फक्त नाव आहे का नाही ते बघा, नसला तर मग <laughs> कान मतदान करण्याचा सगळ्यांना हक्क आहे, बाकी काय विषय नाही. मी काय कोणाचं कोणाकडे बोलवायचा प्रयत्न करत नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नसेल तर सबस्क्राईब करा. मिळू एका नवीन व्हिडिओमध्ये आपण. धन्यवाद.